Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. राज्यात मोठ्या प्रमाणात हो घातल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळं बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय उलथापालथ झालेली पाहायला मिळते. ही उलथापालथ नवी नाही आहे, कारण प्रत्येक मतदाराला, प्रत्येक नेत्याला, कार्यकर्त्याला आपण किती मोठ्या पदावर काम करत असताना त्याच्यापेक्षा मोठं पद मिळावं यासाठी सगळ्यांची धडपड सुरू असते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा ओ एस डी असणारे, त्यांनी ते आमदार केले. खऱ्या अर्थानं ते त्या कामाला सार्थकी होते, म्हणून त्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांचे असणारे ओ एस डी स्वयंसेवक जे असतात, त्यांचे जे काम करणारे लोक असतात, त्यांना मोठं करण्याचं काम नेत्यांचं पण असतं. मात्र सध्या नेता कार्यकर्त्याला मोठा होऊ देत नाही, पुढे येऊ देत नाही. मात्र अशी परिस्थिती सध्या राज्यात होऊ घातलेल्या स्वराज्य संस्थेमध्ये नक्कीच पाहायला मिळते. कारण नेत्याचं कर्तव्य असतं आपल्या कर्मचाऱ्यांना वर आणण्याचं, आपल्या कार्य कार्यकर्ता असेल, जवळचा विश्वासातला जो काही कार्यकर्ता आहे त्याला मोठं करण्याचं, मात्र तसं होताना दिसत नाही. बीड जिल्ह्यामध्ये बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांची जी काही टीममधले काम करणारे पहिल्या फळीतले लोक आहेत, त्यांनी देखील त्यांची साथ सोडली आहे. का साथ सोडली आहे आणि कोणी साथ सोडली आहे आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत आहेत याच बीड विधानसभा मतदारसंघातला कानाना कोपरा माहीत असणारे प्रत्येक घटनेचे साक्षीदार सतीश शेळके यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, बीड ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार सर.
काय वाटतंय, कशामुळे तुम्ही या पूर्ण टीम घेऊन बाहेर पडलात, काय विजन होतं, काय सांगाल?
नाही, व्हिजन आहे विकासाचं, जिल्हा परिषद गट राजुरी नवगण लढवायचं आणि ह्यातील काही समजा ज्या तरतुदी होत्या त्यानुसार आम्ही सर्वजण बाहेर पडलेलो आहोत.
एकंदरीत पाहायला गेलं तर किती लोक आहेत, किती तुमचे सहकारी आहेत, किती जणांनी एकदमच हा निर्णय घेतला आणि कशासाठी घेतला?
नाही, माझ्यासहित आम्ही म्हणजे माझ्यानंतर नऊ जण बाहेर पडलेले आहेत. त्यां त्याच्या मागचे काही कारणं वेगळे आहेत, परंतु ते माझ्यासोबत मी त्यांना तिथं उभा केलं होतं, ते नंतर मी तिथं नसल्यामुळे ते पुन्हा बाहेर आले. समजा आज ते माझ्यासोबत आहेत आणि विजन काही नाही, आता आमचं सगळ्यांचं एकच विजन आहे, सगळ्यांनी मिळून एकत्र काम करायचं.
राज्यामध्ये हो घातलेल्या जे काही स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, नगरपालिका आहे, उद्या होणार आहे पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, त्या कशा तुम्ही सामोरे जाणार आहात आणि लोकांपर्यंत कशा कशा जाणार आहात, काय सांगाल?
आमचे मुख्य नेते आहेत आता उपमुख्यमंत्री श्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, दुसरे नेते डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, जिल्हाप्रमुख अनिलदा जगताप साहेब, जिल्हाप्रमुख मुळूक साहेब, जिल्हाप्रमुख गलदर साहेब यांच्या सर्वांच्या साक्षीने व साथीने व हे सर्व शासनकर्ते असल्याकारणाने आम्ही जिल्हा परिषद गटामधील कोणत्याही विभागाचे काम त्यांच्याकडून करून घेणार आहोत.
मागच्या काळामध्ये आमदार साहेबांचं साथ देत असताना एखाद्या विकासात्मक बातमी, एखादी घटना असेल, काही सांगता येईल का? एखादी चांगली काम केलंय की जेणेकरून विकासाचं आहे आणि समाजापर्यंत ते नक्की तुमच्या मार्फत गेले, काय सांगा?
नाही, चौदा वर्षाचं त्यांचं काम करत असताना कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांचं नाव लागावं किंवा त्यांचं त्याच्यामध्ये हस्तक्षेप असावा म्हणजे चांगल्या गोष्टीमध्ये, म्हणून मी प्रत्यक्ष कार्यरत केलेलं आहे. प्रत्येक विषयाचे त्यांना विचारून किंवा त्यांच्या परस्पर नाही पण त्यांच्या स समतोल राखून प्रत्येक विषयाचे पत्रव्यवहार केलेले आहेत, असे विषय केलेले आहेत त्यांच्यासाठी.
शिवसेना पक्ष, कारण अनेक पक्ष आहेत राज्यामध्ये, अनेक घटना घडताना, घडामोडी पडताना पाहायला मिळत आहेत. तुम्ही शिवसेनाच का निवडली? इतर पक्ष पण होते, तुम्हाला अनेकांनी संधी पण दिली असती, शिवसेनाच का?
नाही, सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं जे काम करण्याची पद्धत आहे त्या कामाला आम्ही प्रभावित झालो, त्याच्यामुळं आम्ही तो पक्ष निवडला. आणि जे Beed मतदारसंघामध्ये त्यात त्यात आमचं जिल्हा परिषद गट जो आहे राजुरी, त्यामध्ये शिवसेना पक्ष हा चांगल्या रीतीने रुजलेला आहे, त्यामुळं आम्ही शिवसेना पक्ष हा घेतलेला आहे.
तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवायची म्हणून हा निर्णय घेतलाय, मात्र तुम्ही एकदा आमदाराला बोलला असता तर त्यांनी निर्णय दिला असता असं तुम्हाला वाटत होतं का? त्यामुळं नेमकं काय असं घडलं की तुम्ही ते हा निर्णय मोठा घेतलाय?
नाही, त्यांना मी ह्याविषयी बोललो नाही किंवा मी बोलणार पण नव्हतो, पण माझा जो निर्णय होता तो मी फेसबुक लाईव्हवर टाकला होता की आमचं ठरलंय आणि मला जिल्हा परिषद लढवायची. त्यांनी मला विचारणा केली नाही, त्यामुळे मी बी त्यांना काही बोललो नाही ह्या विषयात.
आता उद्या होत असलेल्या जिल्हा परिषद निवडणूक आहेत, ग्रामीण भागामध्ये तुमचं मोठं जाळं पण आहे, नक्कीच तुम्हाला त्याची साथ पण मिळणार आहे. कशा कसं सामोरं जाणार आता? जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उद्या होत असलेली पहिल्यांदा Beed नगरपालिका आहे, Beed शहरामध्ये तुमचा मोठा दबदबा आहे, कारण तुम्ही घराघरापर्यंत पोहोचलायत. या निवडणुकीवर काय परिणाम होणार आहे? एकंदरीत पाहिलं गेलं तर शिवसेनेच्या पक्षाला काय योगदान राहील?
महायुतीचे सर्व नेते तथा आमचे जिल्हा प्रमुख अनिलदा जगताप साहेब जी जबाबदारी देतील Beed शहरासाठी सुद्धा ती आम्ही एकनिष्ठेने पार पाडू. तसेच ग्रामीण भागात सुद्धा आम्ही डोअर टू डोअर आणि शहरात सुद्धा डोअर टू डोअर जाण्याचा प्रयत्न करू.
तुमच्यासोबत टीममधले कोण आलेत आणि तुमचं काम कसं होतं पहिलं आणि इथून पुढे कसं असणार आहे? एकंदरीत तुमच्यासोबत ते सुद्धा राहतील का, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता माझ्यासोबत जे आहे ते सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत सगळे. कुणी स्वीय सहाय्यक होतं, कुणी ऑपरेटर होतं, कुणी ऑफिस बॉय होतं, कुणी कार्यालयीन का कर्मचारी होते. हे सर्व त्यांच्याकडून बाहेर काढण्यात आलेले आहेत. ते सर्व लोक माझ्यासोबत आहेत आणि ह्यांना प्रथमच ह्यांना सगळ्या कामाचा अंदाज आहे आणि मला बी आहे, त्यामुळे आम्ही एकत्रितरित्या काम करू सगळं चांगल्या पद्धतीने.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर होत असली नगरपालिका निवडणूक आणि निवडणुकीच्या तोंडावरच अख्ख्या आमदाराची चलवण्याची काही टीम आहे ती बाहेर पडली, त्यामुळं अनेक अडचणींना त्यांना सामना तर करावा लागणारच आहे. मात्र विश्वास हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण आपले शिलेदार, आपले जे काही महत्त्वाचे शिलेदार आहेत ते जर बाजूला पडले, त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं तर नक्कीच कधी कधी कार्यकर्त्याला आजचा वेळ, आजचा निर्णय नक्कीच घ्यावा लागतो. कारण त्यांना जिल्हा परिषद निवडणूक लढवायची होती, आता ते लढवतील आणि त्या ठिकाणी जिंकून सुद्धा येतील असा त्यांना विश्वास वाटतोय. मात्र या ठिकाणी बीडमध्ये अनेक विकासात्मक दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर अनेक घटना घडताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर सतीश भाऊ, बीडमध्ये ग्रामीण भागामध्ये काय वाटतंय विकासाच्या बाबतीमध्ये? गेल्या चौदा वर्षात विकास झालाय का? मागच्या दहा वर्षात विकास झालाय का? काय वाटतंय?
नाही, सत्ताधारी पक्षाला विकास करण्याला अनेक संधी असतात, परंतु सत्ताधारी जर नसेल तर विकास संत गतीने होतो आणि त्याचंच विजन आम्ही पकडलेलं आहे. सन्माननीय महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये सगळीकडं अस्तित्वात आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला विष विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी शिंदे साहेबांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर सहकार्य होणार आहे.
आता जिल्हा परिषद होत असलेली निवडणूक जी आहे, तुम्ही म्हणताय रा नवगण राजुरी हा गट नक्कीच लढवणार आहेत. तुम्हाला काय वाटतं तिथं नेमकं विश्वास? कारण त्याच गावचे त्याच परिसरातले आमदार सुद्धा आहेत आणि तुम्ही त्याच परिसरामध्ये त्यांच्याच कळपामध्ये राहून एक वेगळा निर्णय घेतलाय, तुम्हाला काय वाटते त्या संदर्भात?
नाही, विकास करत असताना मतदार राजा विकास कामाकडे बघणार आहे आणि मतदार राजांना मी आवाहन करतो की मला तुम्ही मतदानरूपी मदत करणारच आहात, परंतु मी जे नारायणगड ते रामगड मंगलमूर्ती देवस्थान व जिल्हा परिषद गटातील जे सर्व धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत ह्यांचा मी पूर्णतः विकास करणार आहे. तसेच रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे शेत शेतपीक विमा असेल, सार्वजनिक विहिरी असतील, वैयक्तिक विहिरी असतील, तलाव असतील, सर्व सर्व प्रकरणामध्ये शासन करती आपल्याला लागतात आणि त्याप्रमाणे आम्ही हे करून घेणार आहोत.
नक्कीच पाहिलं गेलं तर ग्रामीण भागापर्यंत ज्यांची विकासाची नाळ आहे, ज्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते गावापर्यंत पोहोचलेत, अशांना नक्कीच न्याय सुद्धा मिळतो. कारण अन्याय होत असेल तर नक्कीच बाजूला होणं आणि वेगळा निर्णय घेऊन त्या विकासापर्यंत जाणं, या ठिकाणी सतीश शेळके यांनी हा घेतला निर्णय त्यांच्या मनाला पटला आणि त्यांच्यामुळं त्यांनी वेगळी चूल मांडत नक्कीच बीड तालुक्यातील नवगण राजुरी परिसरामध्ये येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ते उभा राहणार आहेत. त्यामुळं त्यांनी सुद्धा मतदारांना साथ घातली आहे, कारण मी विकासात्मक काम केलंय गेल्या दहा वर्षापासून, त्यामुळं त्या विकासाला नक्कीच मतदार सुद्धा भरपूर साथ देईल. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, त्याच्यावर देखील मोठ्या प्रमाणावर या निर्णयामुळे मोठा फटका संबंधित आमदाराला बसणार आहे, नक्की खरं, कारण त्यांची संपूर्ण टीम सध्या सतीश भाऊ शेळके यांच्यासोबत आहे. त्यामुळं त्यांचा खडा ना खडा, त्यांची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कागदपत्र त्यांना माहिती आहे. येणाऱ्या काळात काय निर्णय होतो, येणाऱ्या काळात कशा पद्धतीनं निवडणुकीचं रा वात वातावरण फिरतं हे येणारा काळ सांगेल. तत्पूर्वी बस.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.